जय येशू तुम्हा सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण वाचणार आहोत नीतिसूत्रेचा दुसरा अध्याय. वाचण्या अगोदर आपण एक छोटीशी प्रार्थना करून वाचायला सुरुवात करूया. पवित्र पवित्र महासेनाधीश परमेश्वर पिते, आम्ही तुझ्या नावात धन्यवाद देतो, तुला उंचवतो येशू. प्रार्थना करतो परमेश्वर, आम्ही आज नीतिसूत्राचा दुसरा अध्याय वाचणार आहे परमेश्वर, आम्हाला ते वाचण्यासाठी आणि ऐकण्यासाठी प्रभू तू कृपा देऊन सहाय्य मदत कर येशूच्या. प्रभू, आजचा दिवस संपूर्ण परमेश्वर तू आमचा आशीर्वादित केला, त्याबद्दल तुझे आभार मानतो. काम करण्यासाठी शक्ती सामर्थ्य पुरवलं, सर्व वाईट गोष्टीपासून वाईट पापांपासून परमेश्वर तू आम्हाला लांब ठेवलं येशू, त्याबद्दल तुझे आभार आणि उपकार मानतो. प्रार्थना ऐकली, तुझे आभार मानतो. प्रार्थना येशू ख्रिस्ताच्या गोड पवित्र नावात मागतो, आमेन. तर नीतिसूत्राचा दुसरा अध्याय, याच्यामध्ये एकूण आपल्याला 22 वचनं बघायला भेटतात. तर वचन पहिलं, माझ्या मुला, जर तू माझी वचने स्वीकारशील, माझ्या आज्ञा आपल्याजवळ साठवून ठेवशील, आपला कान ज्ञानाकडे देशील आणि आपले मन सुज्ञानाकडे लावशील, जर तू विवेकाला हाक मारशील, सुज्ञतेची आराधना करशील, जर तू रुपयाप्रमाणे त्याचा शोध करशील व गुप्त निधीप्रमाणे त्याला उमगून काढशील, तर परमेश्वराच्या भयाची तुला जाणीव होईल आणि देवाविषयीचे ज्ञान तुला प्राप्त होईल. वचन 6, कारण ज्ञान परमेश्वर देतो, त्याच्या मुखातून ज्ञान व सुज्ञता येतात. सरळांसाठी तो यश प्राप्ती सुलभ करीतो, सात्विकपणे चालणाऱ्यास तो ढाल आहे. अशासाठी की त्यांनी नीतिमार्गाचे रक्षण करावे आणि आपल्या भक्तांचा मार्ग सांभाळावा. वचन 9, धर्मनीती व सात्विकता अशा सर्व सन्मार्गाची तुला जाणीव घडेल, कारण ज्ञान तुझ्या चिंतात प्रवेश करील आणि विद्या तुझ्या जीवाला रम्य वाटेल. वचन 11, विवेक तुझे रक्षण करील, समंजसपणा तुला सांभाळील, म्हणजे कुमार्गापासून विवेक शून्य गोष्टी करणाऱ्या मनुष्यापासून तो तुला दूर ठेवील. वचन 13, ते सरळपणाचे मार्ग सोडून अंधकाराच्या मार्गाने चालतात, त्यांना दुष्कर्म करण्यात आनंद वाटतो. दुष्कर्माच्या कुटिलतेवरून ते उल्हास पावतात, त्यांचे मार्ग वाकडे आहेत, त्यांचा वाटा विपरीत आहे. वचन 16, परस्त्रीपासून मोहक भाषण करणाऱ्या परस्त्रीपासून ज्ञान तुझा बचाव करील. तिने आपल्या तरुणपणाचा मित्र सोडिला आहे, ती आपल्या देवाचा करार विसरली आहे. तिच्या घरातून मृत्युमुखाकडे वाट आहे, तिच्या वाटा मेलेल्यांकडे जातात. जे तिचकडे जातात त्यातून कोणी परत येत नाही, त्यांना जीवनाचे मार्ग साधत नाहीत. यास्तव तू भल्याच्या मार्गाने चालावे व धार्मिकाच्या रीतीचे अवलंबन करावे, कारण सरळ जन देशात वस्ती करतील, सात्विक जन त्यात राहतील. वचन 22, दुर्जनांचा देशातून उच्छेद होईल, अनाचाराचे त्यातून निर्मूलन होईल. आमेन. वाचलेलं वचन परमेश्वर प्रभू येशू आशीर्वादित करो. आमेन.